आमदार राहुल आवाडे यांनी इचलकरंजीच्या पाणी प्रश्नाबाबत विधिमंडळाच्या अधिवेशनात लक्षवेधी सूचना केली. हे अधिवेशन संपण्यापूर्वी इचलकरंजीसाठी मंजूर असलेल्या सुळकूड पाणी योजनेसंदर्भात बैठक घेऊन तोडगा काढण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. तर कृष्णा योजनेची जलवाहिनी बदलण्याचं काम तातडीनं पूर्ण केलं जाईल असं मंत्री उदय सामंत यांनी स्पष्ट केलंय. इचलकरंजीकरांच्या पाणी प्रश्नावर आमदार राहुल आवाडे यांनी आज विधिमंडळाच्या अधिवेशनात लक्षवेधी मांडली. राज्य शासनानं एकशे साठ कोटीची सुळकूड उद्भव योजना मंजूर केली, पण दूधगंगा नदीकाठावरील ग्रामस्थांच्या विरोधामुळे ही योजना थांबली आहे. तर कृष्णा पाणी योजनेची जलवाहिनी बदलण्याचं काम अपूर्ण आहे. वाढती लोकसंख्या लक्षात घेता सध्या इचलकरंजीला सत्तर दशलक्ष लिटर पाण्याची गरज आहे, पण कृष्णा योजनेतून छत्तीस दशलक्ष लिटर आणि पंचगंगेतून नऊ दशलक्ष लिटर पाणी उपसा होतो. पाणी टंचाई असल्यानं इचलकरंजीसाठी सुळकूड योजना राबवण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी बैठक घ्यावी अशी मागणी आमदार राहुल आवाडे यांनी केली. त्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी अधिवेशन संपण्यापूर्वी नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बैठक घेण्याचं आश्वासन दिलं. तसंच अठरा किलोमीटरपैकी पाच किलोमीटर जलवाहिनी बदलण्याचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. चार वेळा मुदतवाढ देऊनही काम पूर्ण होत नसल्यानं संबंधित इलेकॉन एनर्जी या ठेकेदाराची वर्क ऑर्डर रद्द करून त्याला काळ्या यादीत टाकण्याची मागणी केली. त्यावर नामदार उदय सामंत यांनी जलवाहिनी बदलण्याचं काम लवकर पूर्ण करण्याचे आदेश शासनाकडून दिले जातील असं स्पष्ट केलंय.